आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
माहेश्वरी समाजाच्या उत्पत्ती दिनानिमित्त सटाणा शहरामध्ये श्री माहेश्वरी प्रगती मंडळाच्या वतीने 2 दिवस मोठ्या उत्साहात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तदनंतर सटाणा शहरातून भव्य शोभायात्रा काढत समता, बंधुभाव, एकतेचा संदेश सदर शोभायात्रेच्या माध्यमातून देण्यात आला. शोभायात्रेचे शहरातील भगवा चौकात अरिहंत ग्रुपतर्फे मिरवणुकीचे स्वागत अध्यक्ष सचिन बंबसह सर्व पदाधिकारी व सदस्यांनी केले. शहरातील राजस्थानी मंगल कार्यालयात शुक्रवारी रक्तदान शिबिर, eye checkup, body checkup, ECG अशा विविध प्रकारच्या शिबिरासाठी नाशिक येथील अशोका हॉस्पिटल, ASG hospital, Samta blood centre येथील डॉक्टर्स व तज्ज्ञ स्टाफ बोलविण्यात आले होते. तसेच शिबिराचे बालरोग तज्ज्ञ डॉक्टर दिग्विजय शहा यांच्या शुभहस्ते उद्घाटन करण्यात आले. त्यावेळी समाजाचे ज्येष्ठ सदस्यासह महिला, युवक, युवती तसेच मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. सायंकाळी नवयुवकांसाठी व्यापार व्यवसाय मार्गदर्शन शिबिरात सुनील चांडक, MPSC, UPSCचा अभ्यास कसा करावा याबाबत योगेश बाहेती यांनी मार्गदर्शन केले. त्यावेळी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून माननीय जिल्हाध्यक्ष उमेश मुंदडा, जिल्हाध्यक्ष दिनेश मुंदडा, जिल्हा सचिव सुरेश नावंदर, माननीय जिल्हाध्यक्ष राजाराम भांगडिया, मनोज भुतडा सायखेडा, राजकुमार सोनी, भिकचंद भांगडिया आदी उपस्थित होते. तसेच शनिवारी सकाळी बालाजी मंदिर येथून सजविलेल्या रथातून भगवान शंकराच्या प्रतिमेची शोभायात्रा शहरातील प्रमुख मार्गाने काढण्यात आली असता समाजातील सर्व नागरिकांनी, महिलांनी, युवकांनी सहभाग नोंदविला. तदनंतर बालाजी मंदिरात सन 2023-24 मधील गुणवंत विद्यार्थ्यांचा काही मदनलाल हेडे यांच्या स्मरणार्थ भेटवस्तू देत सत्कार करण्यात आला. तदनंतर श्री शंकर भगवान यांची मनोभावे पूजा करीत प्रसाद वाटप करण्यात आला. सदर महेश नवमी निमित्ताने आयोजित केलेल्या 2 दिवसीय कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माहेश्वरी प्रगती मंडळाचे अध्यक्ष विजय भांगडिया, सचिव आशिष हेडे, कोषाध्यक्ष कैलास तोष्णीवाल, डॉक्टर जीवन झवर, गोविंद सोनी, अतुल भन्साळी, रामअवतार भांगडिया, कमलकिशोर भांगडिया, सुरेश शर्मा, दीपक भांगडिया, पवन भांगडिया, युवा मंच अध्यक्ष विशाल नवगजे, प्रतीक जाजू, रिंकू भांगडिया, अभिषेक हेडे, पंकज नवगजे, प्रदेश सदस्य पन्नालाल भांगडिया, महिला अध्यक्षा शशिकला सोनी, माया सोनी, सपना भांगडिया, सपना भन्साळी, धारिणी भांगडिया, अलका नवगजे, कीर्ती भांगडिया आदीसह मोठ्या संख्येने समाज बांधव बांधवांनी सादर कार्यक्रमाला हजेरी लावली होती. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.